अमरावतीमधील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाच्या हत्येप्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. दोघांनी हत्येची कबुली दिली आहे. अपघाताचा बनाव करून हत्या करण्यात आली. आधी चारचाकीनं उडवलं, नंतर वार केले. अब्दुल कलाम अब्दुल कादिर असं मृत पोलिसाचं नाव आहे. आता याच पार्श्वभूमीवर तीन जणांना अटक करण्यात आली आणि दोघांनी या संदर्भातली हत्येची कबुली देखील दिल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. अमरावतीमध्ये काल धक्कादायक घटना घडली होती. अमरावतीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षकाची हत्या करण्यात आली होती. अमरावतीमधील आता याच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाच्या हत्येप्रकरणी तीन जणांना पोलिसांनी अखेर अटक केली आणि यापैकी दोन जणांनी या पोलीस सहाय्यकाच्या हत्येची कबुली दिलेली आहे. अपघाताचा बनाव करून हत्या करण्यात आली होती. आधी चारचाकीनं या पोलीस सहाय्यक उपनिरीक्षकाला उडवलं आणि त्यानंतर त्याच्यावरती वार करण्यात आले अशी कबुली या हत्येकरूंनी दिल्याचं पाहायला मिळालंय. अब्दुल कलाम अब्दुल कादिर असं मृत पोलिसाचं नाव आहे. एकंदरीतच आता या प्रकरणी या आरोपींवरती कशा पद्धतीनं कारवाई केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर अमरावतीमध्ये एखाद्या पोलीस उपनिरीक्षकाची अशा प्रकारे हत्या होणं, त्यामुळे या घटनेनं सर्वत्र खळबळ माजली होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांच्याकडून. सुरेंद्र, आता पोलीस सहाय्यक निरीक्षकाची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणी आता तीन जणांना अटक करण्यात आली आहे. काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, खरं तर काल सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाची हत्या जी करण्यात आली आहे त्यामुळे पोलीस एकदम ऍक्शन मोडवर आले. दोन विशेष पथक जे आहे आरोपीच्या शोधार्थ निघाले होते आणि आतापर्यंत पोलिसांनी तीन आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये दोघांनी हत्या केल्याची कबुली सुद्धा दिली. आणखी तीन आरोपी जे आहेत ते बाकी आहेत, त्यांची शोध मोहीम जे आहे ते पोलीस या ठिकाणी करतायत आणि त्या पद्धतीने पोलीस आपला सापळा रचून या आरोपींना तीन आरोपींना शोधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. पोलिसांचे दोन विशेष पथक जे आहे ते निघालेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर दोन गटामध्ये एक पैशावरून वाद सुरू झाला होता आणि त्याची मध्यस्थी करण्याकरता हे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गेले असता त्यांचा राग रागाचा वचका काळात ह्या मर्डर जो आहे या ठिकाणी करण्यात आला आहे आहे आणि त्यांच्या छातीवर पोटावर जे घाव दिसून आले त्यावरूनच हा खून झाल्याचा माहिती जी आहे त्या पोलिसांनी मिळाली आहे. कारण की सुरुवातीला हा अपघात झाल्याचं दर्शवण्याचा प्रयत्न या आरोपींनी केला होता, मात्र आता ही सगळी कबुली देखील या आरोपींनी दिलेली आहे आणि तीन आरोपी अद्याप यामध्ये फरार आहेत आणि शोध म्हणजे पोलीस या ठिकाणी करतायत. अंकिता.
निश्चित धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.